जळगाव एमआयडीसी पोलिसांची उत्तम कामगिरी! गावठी कट्टा बाळगणाऱ्या तरुणाला ठोकल्या बेड्या. जळगाव एमआयडीसी पोलिसांनी पिस्टलच्या धाकावर दहशत निर्माण करणाऱ्या तरुणाला ठोकल्या बेड्या. या प्रकरणी शनिवारी 4 मे रोजी मध्यरात्री 1 वाजता एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. चेतन वसंता देऊळकर, वय वर्ष 22 असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. कुसुंबा शहरातील साई सिटी परिसरात चेतन वसंता देऊळकर नामक तरुण गावठी पिस्टल घेऊन फिरत असल्याची गोपनीय माहिती एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक पाटील यांनी तत्काळ पथकाला कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार एमआयडीसी पोलिसांनी 4 मे संध्याकाळी 7 वाजता सापळा रचून संशयित आरोपी चेतन देऊळकर याला ताब्यात घेतले. झडतीमध्ये त्याच्याजवळून 20,000 रुपये किमतीचा गावठी बनावटीचा पिस्तूल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल गणेश ठाकरे यांच्या फिर्यादीवरून चेतन वसंत देऊळकर याच्या विरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके करीत आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.